नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, GK Express Marathi या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत वीस अतिशय महत्त्वाचे सामान्य ज्ञान प्रश्न. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका. चला तर मग सुरुवात करूया आजच्या आपल्या व्हिडिओला. प्रश्न क्रमांक एक, रेल्वे थांबवण्यासाठी कोणत्या रंगाचा झेंडा वापरला जातो? ऑप्शन ए गुलाबी, ऑप्शन बी निळा, ऑप्शन सी हिरवा, ऑप्शन डी लाल. आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन डी लाल. प्रश्न क्रमांक दोन, भारताचा राष्ट्रीय पक्षी कोणता आहे? ऑप्शन ए मोर, ऑप्शन बी पोपट, ऑप्शन सी कबूतर, ऑप्शन डी बुलबुल. आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन ए मोर. प्रश्न क्रमांक तीन, ऑस्ट्रेलियाचा राष्ट्रीय प्राणी कोणता आहे? ऑप्शन ए घुबड, ऑप्शन बी माकड, ऑप्शन सी हत्ती, ऑप्शन डी कांगारू. आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन डी कांगारू. प्रश्न क्रमांक चार, रावणाची सर्वात मोठी कमजोरी कोणती होती? ऑप्शन ए राग, ऑप्शन बी अहंकार, ऑप्शन सी माया, ऑप्शन डी लोभ. आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन बी अहंकार. प्रश्न क्रमांक पाच, अशी कोणती गोष्ट आहे जी आपण बंद करून ठेवू शकत नाही? ऑप्शन ए सिंह, ऑप्शन बी अस्वल, ऑप्शन सी हत्ती, ऑप्शन डी सावली. आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन डी सावली. अशाच महत्त्वपूर्ण व्हिडिओचे अपडेट मिळवण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका आणि व्हिडिओ आवडला तर लाईक आणि शेअर नक्की करा. प्रश्न क्रमांक सहा, साखरेचा शोध कोणत्या देशाने लावला? Option A Bharat, option B Nepal, option C चीन, ऑप्शन डी अमेरिका. आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन ए भारत. प्रश्न क्रमांक सात, जगात असा कोणता देश आहे जिथे एकही नदी नाही? Option A Bharat, option B Singapore, option C France, option D Saudi Arabia. आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन डी सौदी अरेबिया. प्रश्न क्रमांक आठ, जागतिक पृथ्वी दिन कधी साजरा केला जातो? ऑप्शन ए बावीस एप्रिल, ऑप्शन बी सतरा जुलै, ऑप्शन सी तेरा जून, ऑप्शन डी अकरा मे.
आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन ए बावीस एप्रिल. प्रश्न क्रमांक नऊ, जगात असा कोणता देश आहे जिथे एकही मंदिर नाही? Option A Iran, option B Saudi Arabia, option C Japan, option D चीन. आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन बी सौदी अरेबिया. प्रश्न क्रमांक दहा, गुलाबी रंगाची केळी भारताच्या कोणत्या राज्यात आढळते? Option A Kerala, option B Odisha, option C Maharashtra, option D Gujarat. आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन ए केरळ. प्रश्न क्रमांक अकरा, कोणता सण प्रकाशाचा उत्सव म्हणून ओळखला जातो? Option A Holi, option B Baisakhi, option C Diwali, option D Makar Sankrant. आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन सी दिवाळी. प्रश्न क्रमांक बारा, कोणत्या देशात फक्त चाळीस मिनिटाचीच रात्र असते? Option A Nepal, option B Japan, option C Europe, option D Norway. आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन डी नॉर्वे. प्रश्न क्रमांक तेरा, कोणते फळ खाल्ल्याने केस गळणे थांबते? ऑप्शन ए पपई, ऑप्शन बी आवळा, ऑप्शन सी सफरचंद, ऑप्शन डी केळी. आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन बी आवळा. प्रश्न क्रमांक चौदा, लाईफबॉय ही कोणत्या देशाची कंपनी आहे? Option A Bharat, option B England, option C चीन, ऑप्शन डी अमेरिका. आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन बी इंग्लंड. प्रश्न क्रमांक पंधरा, भारतातील पहिला मोबाईल कॉल कोणत्या वर्षी लावला गेला? ऑप्शन ए एकोणीसशे नव्वद, ऑप्शन बी एकोणीसशे पंच्याण्णव, ऑप्शन सी दोन हजार, ऑप्शन डी दोन हजार पाच. आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन बी एकोणीसशे पंच्याण्णव. प्रश्न क्रमांक सोळा, गुगलचे मुख्यालय कुठे आहे? Option A New York, option B London, option C California, option D Paris. आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन सी कॅलिफोर्निया. प्रश्न क्रमांक सतरा, भारताचा राष्ट्रीय ध्वज कोणी डिझाईन केला? Option A Bankimchandra Chattopadhyay, option B Pingali Venkayya, option C Rabindranath Tagore, option D Mahatma Gandhi.
आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन बी पिंगली व्यंकय्या. प्रश्न क्रमांक अठरा, भारताचा पहिला उपग्रह आर्यभट कधी प्रक्षेपित झाला? ऑप्शन ए एकोणीसशे बहात्तर, ऑप्शन बी एकोणीसशे ऐंशी, ऑप्शन सी एकोणीसशे पंच्याहत्तर, ऑप्शन डी एकोणीसशे पंच्याऐंशी. आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन सी एकोणीसशे पंच्याहत्तर. प्रश्न क्रमांक एकोणीस, भारतातील पहिला नोबेल पुरस्कार कोणाला मिळाला? Option A Rabindranath Tagore, option B Mahatma Gandhi, option C Pandit Jawaharlal Nehru, option D C V Raman. आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन ए रवींद्रनाथ टागोर. प्रश्न क्रमांक वीस, भारतीय अंतराळवीर कल्पना चावला कोणत्या देशाच्या मोहिमेत सहभागी झाल्या होत्या? Option A Russia, option B Bharat, option C America, option D चीन. आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन सी अमेरिका. अशाच महत्त्वपूर्ण व्हिडिओचे अपडेट मिळवण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर नक्की करा. पुन्हा भेटूया अशाच महत्त्वपूर्ण व्हिडिओसोबत. धन्यवाद.